नमस्कार मंडळींनो, तर आज आपण बनवणार आहोत संक्रांती स्पेशल तिळाची गजकवडी, जी तोंडात टाकताच विरघळते. आणि सगळ्यात खास गोष्ट म्हणजे यासाठी कुठलाही पाक बीक करण्याची अजिबात गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्य वापरून घरच्या घरी एकदम मस्त गोड पदार्थ आपण तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर मी इथं एक वाटी गावरान तीळ घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पॉलिश तीळचा सुद्धा वापर करू शकतात, पण ह्या तीळने कुठल्याही तीळचा म्हणजेच तिळगुळाचा जर पदार्थ बनवला, लाडू, चिक्की किंवा मग अशा प्रकारची गजकवडी, तर ती चवीला छान होते. तर या ठिकाणी एक वाटी तीळ घेतलेले आहे, तर एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गूळ जो आहे तर तो छान बारीक किसून घ्यायचा आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण गजकवडी बनवू तर ती लगेचच गूळ जो आहे तर तो छान असा मेल्ट होईल. तर इथं तुम्ही बघू शकता, मी इथं तीळ जी आहे तर ती आपल्याला छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. खरं तर तीळचे जे प्रकार आहेत ना, तर ते 2 ते 3 प्रकारची तीळ बाजारामध्ये मिळते. ती एक म्हणजेच काळी तीळ, दुसरी जी आहे तर ती पूर्ण पांढरी शुभ्र तीळ असते, पण तिला जी तीळ जी आहे तर तिला अजिबात चव वगैरे एवढी काही खास नसते. आणि ही जी गावरान तीळ असते तर यापासून तुम्ही कुठलाही पदार्थ बनवला तर ती चविष्ट लागते. म्हणूनच शक्यतो ह्या अशाच प्रकारच्या तीळचा वापर करायचा. तर आता इथं तीळ अगदी मंद गॅसवरती आपल्याला तीळ छान अशी फुलेपर्यंत व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. कंटिन्यू भाजून घ्यायची आणि संपूर्ण तीळ भाजण्यासाठी मला फक्त 2 ते 3 मिनिट लागले आणि एकदम छान अशी तीळ भाजली गेली की त्यामधून एकदम छान असा चटपट पटापट असा आवाज यायला सुरुवात होते. जर आपण ही जी तीळ आहे तर ती व्यवस्थित छान अशी भाजली नाही तर ती चवीला म्हणजे जो आपण कुठलाही पदार्थ जर बनवत असू तर तिला अजिबात छान अशी टेस्ट येत नाही. सगळी जी गंमत असते तर ही आपली ह्या तीळ भाजण्यावरती असते की आपला पदार्थ कशा प्रकारे छान असा तयार होतो. तर तीळचा असा छान असा आवाज यायला सुरुवात झालं की मग आपली तीळ जी आहे तर ती छान अशी भाजली जाते आणि छान अशी थोडीशी फुलतेसुद्धा. त्यामुळे अशा प्रकारचा आवाज येईपर्यंत आपल्याला तीळ छान अशी भाजून घ्यायची आहे. तीळ तर आपली छान भाजली गेली. आता थोडीशी कढई गरम होती तर त्यासाठी मी थोडंसं आणखी मिक्स करून घेतलं, जेणेकरून थोडीफार काही तीळ भाजायची राहिली असेल तर तीसुद्धा छान अशी भाजली जाते. आता आपल्याला तीळ जी आहे तर ती थंड करून घ्यायची आहे, कारण की तीळ आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायची आहे. त्यामुळे संपूर्ण जी तीळ आहे तर ती व्यवस्थित अशी छान थंडगार झाली पाहिजे, नाहीतर मग काय होईल की मिक्सरमधून आपण ज्यावेळेस फिरवू तर त्यावेळेस तिच्यामधून थोडंसं तेल बाहेर आल्यासारखं होतं आणि मिक्सरमधून फिरवताना ना असा एक गोळा तयार होतो. त्यामुळे एकदम छान अशी थंडगार ही संपूर्ण तीळ आपल्याला करून घ्यायची आहे.
तर ही तीळ जी आहे तर ती संपूर्ण छान अशी थंड झालेली आहे. तर आता ती आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण तीळ टाकून घेऊयात. तर इथं आता आपली तीळ जी आहे तर ती संपूर्ण टाकून झालेली आहे. तर आता आपण यामध्ये जो गूळ आहे तर तो यामध्ये टाकून घेऊ. तर यामध्ये तिळीमध्ये छान असा गूळ व्यवस्थित मिक्स व्हायला हवा, त्यासाठी संपूर्ण जो आहे तर गूळ किसून किंवा चिरून तुम्ही यामध्ये घालायचा आहे. म्हणजेच तीळ आणि गूळ दोघं एकदम छान असे मिक्स होतील. तर आता हे आपल्याला एकदम मिक्सर न फिरवता चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे मिक्सरमध्ये छान असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता तीळ एकदम छान अशी थंडगार झालेली होती आणि पल्स मोडवरती मिक्सरमधून छान फिरवून घेतल्यामुळे अजिबात त्याचा गोळा वगैरे काही तयार झाला नाही आहे. खूप छान असं चरमुरीत आपलं जे तीळ आणि गूळ मिक्स मिश्रण आहे तर ते छान असं तयार झालेलं आहे. त्यानंतर आता एका कढईमध्ये मी 1.5 चमचा तूप टाकून घेतलं. तर यामध्ये आपल्याला तूप जे आहे तर ते छान असं टेस्टसाठी पण येतं आणि मस्त अशी चवसुद्धा लागते. आणि सध्या हिवाळा चालू आहे तर त्यामुळे अशा प्रकारच्या वड्या, लाडू, वड्यांऐवजी तुम्ही याचे छान असे लाडूसुद्धा वळू शकतात, पण वड्या ज्या आहेत तर त्या संक्रांतीसाठी खूप छान असतात. तर तूप आपलं छान मेल्ट होतं आहे तोपर्यंत आपण एका प्लेटला, ज्या प्लेटमध्ये आपल्याला वड्या छान अशी थापून घ्यायची आहे तर तिला थोडंसं तूप लावून घेऊ. तर इथं संपूर्ण प्लेटला जे आहे तर मी तूप लावून घेतलेलं आहे. खरं तर एवढं बारीक वडी मी थापणार नाही, पण आपण कुठल्याही साईडला टाकू शकतो म्हणून मी संपूर्ण जे आहे तर त्या प्लेटला तूप लावून घेतलं. तर आता तूपसुद्धा छान मेल्ट झालेलं आहे. तर आता इथं जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं होतं तर ते संपूर्ण मिश्रण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला कुठल्याही पाकाचा किंवा कशाचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे अगदी तुम्ही पहिल्यांदासुद्धा ही जी रेसिपी आहे तर ती बनवत असाल तरी अगदी छान अशी रेसिपी जी आहे तर ती आपली तयार होते. तर इथं तुम्ही बघू शकता आता हे मिश्रण जे आहे तर ते आपल्याला छान असं तूप सुटेपर्यंत व्यवस्थित समस्त असं परतून घ्यायचं आहे. तूप आणि गुळाचा जो पाक आहे ना तर तो सुद्धा छान असं यामध्ये मिक्स होतो. म्हणजेच गूळ इन शॉर्टमध्ये आपला गूळ जो आहे तर तो थोडासा पातळ होतो आणि एक छान असा गोळा जो आहे ह्या मिश्रणाचा तर तो तयार होतो. तर इथं आपल्याला व्यवस्थित हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे थोडंसं असं करपायला, कारण आपण त्यामध्ये गूळसुद्धा घातला होता त्यामुळे थोडंसं साईडने करपायला सुरुवात होते, त्यामुळे अगदी पटापट आपल्याला हे मिश्रण जे आहे तर ते मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण परतण्यासाठी फक्त आपल्याला 2 ते 3 मिनिट लागतात. तर 1 मिनिटभर आपल्याला मिश्रण छान परतवून झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्याला या ठिकाणी जे आहे तर गोळा तयार होण्यासाठी सुद्धा छान अशी मदत होते आणि गूळ आणि पाणी वगैरे मिक्स केल्यानंतर काही वडी वगैरे खराब होण्याची सुद्धा शक्यता नसते. वडी तुम्ही अगदी 15 ते 20 दिवससुद्धा स्टोअर करून ठेवू शकतात. तर इथं हे व्यवस्थित बघू शकता, पाणी टाकल्यानंतर अगदी अर्ध्या मिनिटामध्येच आपला गोळा जो आहे तर तो छान असा तयार झाला. तुम्हाला जर या ठिकाणी पाणी टाकायचं नसेल तर तुम्ही आणखी एक चमचा थोडंसं जास्त तूप टाकलं तरीसुद्धा चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असा गोळा तयार झाला आहे, पण तरीसुद्धा तो आणखी चमच्याला असं थोडासा चिटकल्यासारखं होतं आहे. तर अजून आपण आणखी एक मिनिट याला छान असं परतवून घेऊ. तर आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असं तूपसुद्धा सुटलं आणि अजिबात असं चमच्याला वगैरे चिपकत नाही. अगदी सहज असा एका ठिकाणी आपला गोळा जो आहे तर तो तयार होतोय. तर आता ह्या स्टेजला आपलं जे मिश्रण आहे तर ते छान असं तयार झालेलं आहे. तर आता आपण ज्या प्लेटला तूप लावून घेतलं होतं तर त्या प्लेटमध्ये आपण जे मिश्रण जे आहे तर ते लगेचच गरम असताना यामध्ये थोडं थोडं करून टाकून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला इझिली छान अशी वडी थापण्यासाठी जे आहे तर ती थापता येईल. अशा प्रकारे मिश्रण टाकून घ्यायचं, म्हणजे खूप जास्त थापण्याची अजिबात गरज पडत नाही. तर शक्य होतं तेवढं मी चमच्याच्याच मदतीने छान अशी वडी थापण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर मग थोडंसं अगदी अलगद हाताने जरी आपण त्यावरती प्रेस केला ना तरी मस्त अशी आपल्या वडीचं जे आहे वरचं सारण तर ते मस्त असं तयार होतं. तर इथं मी मस्त वडी अशी छान थापून वगैरे घेतली आणि थोडीशी थंडसुद्धा होऊ दिली आणि त्यानंतर आता आपण कट करणार आहोत. तुम्ही तर बघू शकता किती मस्त अशी आपली जी वडी आहे तर ती इझिली कट होते. तुम्हाला बघितल्यानंतर लगेचच समजत असेल की आपली वडी म्हणजेच गजक वडी जी आहे तर ती किती छान अशी नरम झाली, अगदी तोंडात टाकतासुद्धा विरघळेल इतकी मस्त अशी आपली वडी तयार झालेली आहे. तर तुम्ही याचे तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये ही वडी कट करून घेऊ शकतात. मी अशा प्रकारे वडी जी आहे तर ती छान अशी कट करून घेते. चला तर मग मंडळींनो, कुठल्याही प्रकारचा पाक न बनवता अगदी कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये तयार होणारी ही गजक वडीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.